आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
इंधन टँकर व कंटेनर अपघातात दोन चालक जखमी. मनमाड येवला रोडवरील कसारखेडा शिवारातली घटना. या अपघातामुळे टँकरमध्ये इंधन असल्याने दुतर्फा वाहतूक ठप्प. मनमाड येवला रोडवर कासारखेडा शिवारात इंधन भरून चाललेला हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचा टँकर व कंटेनर समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोन्ही वाहनांचे चालक जखमी झाले. अपघातानंतर इंधनचा टँकर रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात गेला. टँकरमध्ये मोठ्या प्रमाणात पेट्रोल व डिझेलसारखे ज्वलनशील पदार्थ असल्याने दोन्ही बाजूंची वाहतूक रोखून धरण्यात आली होती. पोलीस तसेच हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचे आपत्कालीन विभागाचे अधिकारी, मनमाड अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून अपघातग्रस्त टँकरमधून इंधन सुरक्षितरित्या दुसऱ्या वाहनात भरण्याचे काम सुरू होते. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.